गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील दोन महिला पदाधिकाऱ्यांमधील वाद हा चर्चेचा विषय बनला आहे आणि आता याच वादाच्या पार्श्वभूमीवर रुपाली पाटील ठोंबरे यांचं प्रवक्तेपद सुद्धा काढून घेतलं गेलंय. त्यांना दुसऱ्या पक्षातून ऑफर सुद्धा आली आहे, तर दुसरीकडे त्यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली असून एका प्रकरणामध्ये रुपाली ठोंबरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून रुपाली ठोंबरे यांच्यावर काय गुन्हा दाखल करण्यात आलाय, नेमकं प्रकरण काय आहे, सोबतच त्यांची राजकीय पार्श्वभूमी सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुमचं cut to cut मध्ये खूप स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील ठोंबरे यांच्यामध्ये फलटण येथील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणासंदर्भात मागील अनेक दिवसांपासून वाद सुरू होता. आरोप प्रत्यारोप केले जात होते. सोबतच या प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी पीडितेचं चरित्रहनन केल्याचा आरोप रुपाली ठोंबरे यांनी लावला होता. त्यानंतर त्यांनी चाकणकरांविरोधात आंदोलनं केली, त्यांच्या फोटोला जोडे मारले. एकूणच चाकणकरांविरोधात त्यांनी भूमिका घेतली होती आणि त्यांना लक्ष्य केलं होतं हे दिसून आलं. आणि यानंतर पक्षाने रुपाली ठोंबरे यांना कारणे दाखवा अशी नोटीस सुद्धा बजावली आणि त्यांना पक्षाच्या प्रवक्ते पदावरून काढून टाकलं होतं. आता रुपाली पाटील ठोंबरे यांच्या अडचणीत आणखी भर झाली असून पोलीस ठाण्यात जाऊन सरकारी कामात अडथळा निर्माण करणं आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकांशी हुज्जत घालण्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होण्यामागचं प्रकरण थोडक्यात समजून घेऊया. रुपाली ठोंबरे पाटील यांच्या बहिणीवर आणि आणखी तिघांवर म्हणजेच ठोंबरे यांची बहीण प्रिया सूर्यवंशी, मावशी वैशाली पाटील, पूनम गुंजाळ आणि अमित सूर्यवंशी यांच्यासह चार जणांविरोधात एकतीस ऑक्टोबर रोजी खडक पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेला मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर रुपाली ठोंबरे या खूप संतापल्या आणि त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. तिथे त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्याशी वाद घातला आणि त्यांच्याशी गैरवर्तन केल्याचा आरोप त्यांच्यावर सध्या केला जातोय. याशिवाय त्यांनी तिथे बेकायदेशीर जमाव जमावला होता, त्यामुळे सरकारी कामात अडथळा आल्याप्रकरणी त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची सुरुवात झाली होती ती माधवी खंडाळकर नावाच्या महिलेपासून. माधवी खंडाळकर यांनी एक पोस्ट लिहून रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर आरोप केला होता की रुपाली पाटील यांनी गुंड पाठवून माझ्यावर हल्ला घडवून आणलाय, काही लोक माझ्या घरात घुसले आणि त्यांनी मला मारहाण केली, त्यामुळे मी जखमी झाले असंही माधवी यांनी म्हटलं होतं. यानंतर या प्रकरणावरून वाद वाढला. माधवी खंडाळकर यांनी सांगितलं की रुपाली पाटील यांच्या बहिणीने मला मारहाण केली आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी सोशल मीडियावर टाकला होता आणि त्यानंतर तो प्रचंड व्हायरल सुद्धा झाला होता. मात्र नंतर माधवी खंडाळकर म्हणाल्या की आमच्यात गैरसमज झाले होते आणि त्यामुळे हे सगळं घडलं. पण असंही म्हटलं जातंय की खंडाळकर यांनी रुपाली ठोंबरे यांच्या सांगण्यावरून त्यांच्या बहिणीने मारहाण केल्याचा आरोप केला होता. पण गुरुवारी माधवी खंडाळकर यांनी पुन्हा खडक पोलीस ठाण्यात औपचारिक तक्रार दाखल केली. त्यावर रुपाली पाटील यांच्या बहिणीवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर रुपाली पाटील यांच्या बहिणीने सुद्धा त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि माधवी खंडाळकर यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर या गुन्ह्याच्या नोंदीविरोधात रुपाली ठोंबरेंनी खडक पोलीस स्टेशन गाठलं आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांची भेट घेऊन गुन्हा कसा दाखल केला असा जाब विचारला. वाद मिटला असताना सुद्धा पुन्हा तक्रार कशी केली जाते, राजकीय दबावाखाली हे सगळं केलं जातंय का, असं म्हणत ठोंबरे यांनी चाकणकर यांच्यावर अप्रत्यक्षरित्या हल्ला चढवला होता आणि खंडाळकरांनी केलेल्या आरोपामागे सुद्धा रुपाली चाकणकर यांचा हात असल्याचा आरोप रुपाली ठोंबरे यांनी याआधीच केला होता. मात्र माधवी खंडाळकर यांनी स्पष्ट केलं होतं की माझा आणि रुपाली चाकणकर यांचा काहीही संबंध नाहीये, माझ्यावर झालेल्या हल्ल्यासाठी मी न्याय मागतेय, गरज भासल्यास मी राज्य महिला आयोगाकडे सुद्धा जाणार आहे असं त्यांनी म्हटलं होतं. परंतु आपल्याला हा वाद जरी आता दिसत असला तरी सुद्धा काही वर्षांपर्यंत रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे ह्या एकमेकांच्या चांगल्या सहकारी आणि मैत्रिणी होत्या हे त्यांच्या पोस्टमध्ये सुद्धा दिसून आलेलं आहे. आता इतक्या सगळ्या वादात अडकलेल्या रुपाली ठोंबरे पाटील यांच्या राजकीय पार्श्वभूमीवर सुद्धा नजर टाकूया. दहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी पुण्यात ॲडव्होकेट चंद्रशेखर पाटील आणि नंदा चंद्रशेखर पाटील यांच्या घरी रुपाली पाटील यांचा जन्म झाला. त्यांचे वडील आणि काका हे दोघेही प्रसिद्ध वकील होते, त्यामुळे त्यांचा घराचा राजकारणाशी फारसा असा काही संबंध नव्हता. रुपाली या लहानपणापासूनच हुशार आणि खेळाडू वृत्तीच्या होत्या. त्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेत सुद्धा खेळलेल्या आहेत. महाविद्यालयीन काळामध्ये अनेक स्पर्धांमध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि त्यासाठी देशभरात त्यांनी प्रवास सुद्धा केलेला आहे. दोन हजार सहा मध्ये अशाच एका खेळासाठी बाहेरगावी गेले असताना रुपाली यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं भाषण ऐकलं होतं आणि त्या सभेतून त्यांना वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची प्रेरणा मिळाली. महिलांना फक्त साडी किंवा हळदी कुंकू देऊन पाठवण्यापेक्षा नेतृत्व करण्याची संधी राज ठाकरे महिलांना देत होते आणि हेच रुपाली ठोंबरे यांना भावलं होतं. याच क्षणापासून रुपाली यांचा राजकीय प्रवास सुरू झाला होता. मात्र त्यावेळी त्यांना घरातून विरोध देखील पत्करावा लागला होता, पण नंतर दोन्ही कुटुंबांचा त्यांना पाठिंबा मिळाला. दोन हजार सात मध्ये माधुरी मिसाळ यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्या निवडणुकीत त्यांना जिंकता आलं नाही. परंतु मिसाळ यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवण्याने त्यांची शहरामध्ये चांगली चर्चा सुद्धा झाली. रुपाली यांनी आजपर्यंत अनेक आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. दोन हजार आठ मध्ये भारती विद्यापीठात एल एल बीचं शिक्षण घेत असताना महाविद्यालयाने विद्यार्थ्यांकडून डोनेशन घेतल्याचा निषेध त्यांनी नोंदवला होता. त्यासाठी त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं. याशिवाय परप्रांतीय आंदोलनातही त्या चांगल्या सक्रिय होत्या आणि त्यावेळी त्यांना नऊ दिवसांची अटक सुद्धा झाली होती. यासाठी त्यांना घरातून चांगलीच बोलणी सुद्धा ऐकावी लागली, मात्र समाजाने त्यांना चांगलाच पाठिंबा दिला. यानंतर रुपाली यांचा सुद्धा समाजसेवा करण्यासाठी जोश वाढला आणि त्यांना काम करण्याची अजूनच प्रेरणा मिळाली. त्यांच्या वाढत्या समाजातील कार्यामुळे त्यांच्या घरच्यांना सुद्धा नंतर वाटू लागलं की त्या लग्न सुद्धा करणार नाहीत. मात्र डिसेंबर दोन हजार नऊ मध्ये त्यांनी ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे यांच्याशी लग्न केलं आणि त्यानंतर त्या रुपाली पाटील ठोंबरे म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. याशिवाय एका मुलाखतीमध्ये त्या गमती गमतीत असं म्हणाल्या होत्या की नवरा वकील असण्याचा फायदा म्हणजे मी कोणत्या आंदोलनात अडकले तर माझ्या घरचा वकील मला लगेच सोडवण्यासाठी येतो, त्यामुळे फी सुद्धा वाचते आणि वेळही. पुढे त्या दोन हजार बारा मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्या आणि पुणे महानगरपालिकेत चांगली कामगिरी सुद्धा केली. त्यांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी लढा दिलेला आहे. आपल्या आक्रमक आणि लढवय्या भूमिकेमुळे मनसेच्या त्या पुण्यातील फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जायच्या.
याशिवाय त्या पुणे मनपात मनसेच्या नगरसेविका सुद्धा राहिल्यात. दोन हजार सतरा मध्ये पुणे मनपाच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी त्या गरोदर होत्या. मात्र तरी सुद्धा गल्ली बोळात फिरून त्यांनी प्रचार केला होता आणि लोकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या प्रचारादरम्यानच त्यांना वेदना सुरू झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल सुद्धा करण्यात आलं होतं आणि तेव्हा त्यांनी आपल्या मुलाला जन्म दिला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांची कसबा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा होती, मात्र त्यांच्याऐवजी मनसेचे राष्ट्राध्यक्ष संजय शिंदे यांना तिकीट देण्यात आलं होतं. पक्षासाठी निष्ठेने काम करत असतानाही वारंवार आपल्याला डावललं जात असल्याची खदखद रुपाली यांच्या मनात कायम होती आणि अनेकदा त्यांनी ती बोलून सुद्धा दाखवली होती. अखेर याच पार्श्वभूमीवर त्यांनी पक्ष सोडण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता आणि मनसेला जय महाराष्ट्र करत त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मात्र पक्ष सोडल्यानंतर सुद्धा चौदा वर्षांचा काळ छोटा नाही, मनावर दगड ठेवून मी निर्णय घेतलाय आणि आपण पक्ष सोडला असला तरी सुद्धा राज ठाकरेंशी संबंध चांगले असून इथून पुढे देखील तेच आपल्यासाठी प्रेरणास्थान राहतील असंही त्या म्हणाल्या होत्या. त्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ देत पक्षात प्रवक्तेपदाची धुरा सांभाळली आणि आज त्याच पदावरून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. पण सुषमा अंधारे यांनी त्यांना थेट ऑफर दिली असून त्या म्हणाल्यात की रुपाली ठोंबरे ही माझी चांगली मैत्रीण आहे, तिला कोणतीही भीती नाहीये, ईडी किंवा सीबीआयचा तिला बॅगेज नाहीये, सर्वार्थाने ती अतिशय चांगली क्लीन इमेज असलेली व्यक्ती आहे. अशी महिला कुठल्याही पक्षात येणं कोणालाही आवडेल, पण रुपाली यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू असं अंधारे म्हणाल्यात. त्यामुळे आता एकीकडे रुपाली चाकणकरांशी वाद, दुसरीकडे पक्षातून हकालपट्टी आणि पोलिसात गुन्हा. त्यामुळे आता रुपाली पाटील ठोंबरे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.